चार चाकीतून गावठी पिस्टल बाळगणाऱ्या दोघांना मिरज शहर पोलिसांकडून अटक. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मिरज शहर पोलीस ठाण्याकडून नाकाबंदी सुरू असताना एक संशयित चारचाकी मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला आढळून आली. पोलिसांनी त्या गाडीची तपासणी केली असता त्या गाडीमध्ये दोन इसम आढळून आले. सदरचे दोन्ही इसम रेकॉर्डवरील आरोपी असून त्यांच्या अनुषंगाने चार चाकीची झडती घेतली असता एक देशी बनावटीची पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे पोलिसांना मिळून आली. पोलिसांनी सर्व वस्तू ताब्यात घेऊन सदरच्या चार चाकीसह त्या दोघांना ताब्यात घेतले आहे. याबाबत दस्तगीर शौकत बावा आणि आझान मोहम्मद मादार सय्यद, दोघेही राहणार इसापुरे, गल्ली मिरज, या दोघांवर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगुले, गुन्हे प्रकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, निलेश कदम, जाकीर हुसेन काजी, तेजस लोंढे, सुहास मोहिते, कृष्णा गोंजारी, प्रवीण वाघमोडे, नितीन मोरे, राजेश गवई, आसिफ सय्यद, श्रीकांत केंगार, स्वप्नील नायकोडे, दीपक परीट यांनी केले आहे.